नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन बोधकथेमध्ये. तर आपली आजची बोधकथा आहे चतुर राजा. खूप पूर्वीची गोष्ट आहे. एक राजा दुसऱ्या राजावरती हल्ला करतो आणि त्याची संपत्ती लुटून त्याचे सगळे राज्य आपल्या ताब्यात घेतो. युद्धातून आणलेली सर्व संपत्ती आपल्या राजकोषमध्ये एका पत्र्याच्या पेटीमध्ये ठेवतो. युद्धामध्ये हरलेल्या राजाचा राजकुमार आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी युद्धभूमीतून पळून गेलेला असतो. दुसऱ्या दिवशी त्या राजाकडे तो राजकुमार एका संन्याशाचे रूप धारण करून जातो. राजा त्या संन्याशाचा तेजपुंज रूप पाहून त्याचा चांगला पाहुणचार करतो व त्याला राजशाही वागणूक देतो. तो संन्यासी नसून राजकुमार असल्याने तो राजाने आणलेली संपत्ती घेऊन तेथून फरार होतो. जेव्हा त्याच्या खजिन्याच्या चोरीबद्दल राजाला कळते तेव्हा त्याला खूप दुःख होते. त्याचा प्रधान राजाला म्हणतो, महाराज, आपण का दुःख व्यक्त करत आहात? जी संपत्ती आपली नाही किंवा नव्हतीच तिच्याबद्दल आपण का दुःख बाळगत आहात? हे ऐकून राजाला सत्य कळते व राजा दुःखातून बाहेर पडतो. तात्पर्य, करावे तसे भरावे. तर मंडळी, आजची आपली ही बोधकथा कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.